हाय, तर आज सगळी तयारी चालू होती. तुम्हाला वाटेल ही तयारी कशासाठी, तर खूप दिवसापासून ते छोट्या बाळाला घे घेऊन यायचं होतं आणि मग आज तो मुहूर्त काढला आम्ही आणि त्याला घेऊन आलो. मम्मीन ते त्याला घ्यायला गेले होते, तोपर्यंत आम्ही सगळं घर आवरून ठेवलं, डेकोरेशन केलं. डेकोरेशन हे डेकोरेशनवाल्यांनीच केलं, पण आम्ही काही लागत त्याला हेल्प केली. सगळ्या गोष्टी आवरून ठेवल्या. मी, स्नेहल, सिया सगळ्याजणी आवरत होतो आणि नंतर त्यांची वाट पाहत होतो. खूप वेळ झाला, ते काही आलेच नाही. मग आम्ही आमचं आवरून बसलो, फोटो वगैरे काढले आणि मग नंतर आले ते.
आलाय परदेव. ए, गाडी इकडे तुम्ही पलीकडे पलीकडे पलीकडे. अरे वाट पण दोन आहे त्याला कोण एकच नाही झाली.
त्याला बघायला सगळे एक्सायटेड होते आणि मग आल्यानंतर सगळ्यांनी औक्षण केलं, त्याला बघितलं.
हा, आलोय आलोय काष्टीत. हा.
सगळ्यांना त्याच्यासोबत फोटो काढायचे होते. मग सगळ्यांचे फोटो चालले होते. देवार तातांग पण खूप एक्सायटेड होते. अगस्त्य त्यांना पण त्याला बघायचं होतं काय करतोय काय नाही. त्यानंतर मम्मी पप्पांनी पण त्याच्यासोबत फोटो काढले, काही व्हिडिओ काढले. तो शांत मस्त खेळत होता, काही रडला वगैरे नाही. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्याच्यासोबत मस्त फोटो वगैरे काढले आणि मग दिवस कसा संपला कळलंच नाही.